नमस्कार मंडळी, आज आपण श्री दुर्गा चालीसा मराठी रचना वाचणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे सुखदात्री दुर्गे भवानी, हे जगदंबे दुःखहननी, वंदन माझे तव चरणी, शुभ कार्यारंभिया. दिव्य ज्योती तव असीम दीप्ती, तेने तिन्ही लोक उजळती. तुझिया साकार रूपाते ध्याती, ऋषी मुनी निरंतर. शशिबिंबा समसुंदर मस्तक, मुखही विशाल अतिसुरेख. नयन जणू आरक्त अर्क, भ्रुकुटीही विक्राळ. ऐसे स्वरूप सुकुमार, विलोभनीय अति सुंदर. तुझिया दर्शने भक्तवर, परमसुखाते पावती. या जगतातील समस्त शक्ती, माते तुझिया अधीन असती. तू विश्वाची पालन करती, देसी विपुल धनधान्य. तूच अन्नपूर्णा होऊनी, करिसी माते जगतपालना. तूच अतिसुंदरी जाण, तूच बाला कौमारी. तूच विकट रूप घेऊनी, प्रलयकाळी संहारिणी. तूच अपर्णा तपस्विनी, अतिप्रिय त्या सदाशिवा. शिवसहित श्रेष्ठ योगी जन, करीती आदरे तव गुणगान. ब्रह्मा विष्णू करीती ध्यान, सदोदित तुझेच पे. तुझी अनंत रूपे जननी, तूच सरस्वती हंसवाहिनी. ऋषी मुनींते सद्बुद्धी देऊनी, उद्धरिलेस कित्येका. अब नरसिंह रूप घेऊन, प्रकटलेस तू स्तंभामधून. भक्तरक्षण ब्रीद महान, धरिले विकट रूपासी तू. महागर्जने कराल नखांनी, हिरण्यकशिपू ते वधुनी. स्वर्गभुवनी तया धाडुनी, रक्षियले त्वा प्रल्हादा. तूच महालक्ष्मी होऊन, नारायणासह विराजमान. तिन्ही लोकी तुझला मान, वंदिती सुरनर सर्वही. वास करुनी क्षीरसागरी, भक्त काज पाहसी निर्धारी. हे दयामूर्ती तू सत्वरी, पुरवावी मम मनोकामना. तूच भवानी हिंगलाज माता, अतिप्रसिद्ध तारिसी सद्भक्ता. महान मंगल तव महिमा सर्वथा, वर्णवेना कोणासी. तूच मातंगी प्रेममूर्ती, तूच कृपाळू घुमावती. तूच भुवनेश्वरी सुखदात्री, बगलामुखी वत्सला. तूच भैरवी शुभंकरी, तारा रूपे जग उद्धारी. छिन्नहस्ता तू सत्वरी, निवारीसी भव दुःखाते. हे जगदंबे सिंहवाहिनी, तव पराक्रम ख्यात त्रिभुवनी. तू भ्रमणार्थ निघता भवानी, पुढती चालती कपिवीर. तुझिया हाती भयंकर, आयुधे खड्ग आणि खप्पर. त्या ते पाहुनी काळही थरथर, कापतो पळतो दिगंतरी. दिव्य शस्त्रास्त्रे तव हातात, तीक्ष्ण त्रिशूळ निज तेजे तळपत. त्या ते पाहुनी पीडा उठते, शत्रुहृदयी प्राणभये. नगरकोट क्षेत्री राहुनी, करिसी भक्त काज कल्याणी. तव कीर्तीचा त्रिभुवनी, डंका वाजतो अहर्निश.
शुंभ निशुंभ असुरांते त्वाची धाडिले यमसदनाते. सहस्रावधी रक्तबीजांते संहारिले निजबळे. महिषासुरे उन्मत्त होऊनी केली कुकर्मे निशिदिनी. तेने पापभार वाढुनी मही व्याकुळ जाहली. ते महाकाली होऊनी धावली सकराल रूप घेऊनी. महिषासुरा सैन्य मारुनी रक्षिले त्वा त्रैलोक्या. तव भक्तांवरी संकटे आली ती निवारिले त्या त्यावेळी. निजकृपेने संत मंडळी रक्षिले त्वा युगांतरी. दिव्य तेज तव महिमा श्रेष्ठ म्हणून या कल्पांतापर्यंत. तुझी या स्तवने शोकरहित होतील जनते निश्चये. श्रुतिमती दया शांती आदी तुझीच रूपे असती. ज्वाले माझी तुझीच ज्योती पूजिती तुझला नरनारी. प्रेम भक्तीने तव यश गाती ते नरदेही पावन होती. तयांची दुःखे दुरिते पळती सुखी राहती तव कृपे. जे निष्ठेने तुझला भजती अहर्निश तव ध्यानी रमती. ते नर जीवन मुक्त होती भोगती अक्षय मोक्ष सुख. म्हणून देवता मुनी श्रेष्ठी अत्यादरे तुझ लागी भजती. म्हणती तुझी या कृपे विणती योगसिद्धी ही असंभव. शंकराचार्य शिवावतार केले अलौकिक तप कठोर. कामक्रोधादी विकारावर निजवर्चस्व स्थापियले. निशिदिनी तपश्चर्यारत केली शिवोपासना सतत. परितव स्मरणही किंचित नच केले आचार्ये. माते तव सामर्थ्या आगळे आचार्यांसी ते मर्म न कळले. शक्ती जाता करू लागले पश्चाताप मनोमन. तधी तुझा लागी आले शरण चरण धरुनी केले गुणगान. जय जगदंबा भवानी म्हणून केला जयकार आदरे. ते जगदंबे आदिजननी त्वा तया प्रसन्न होऊनी. कृपादृष्टीने अवलोकुनी दिधली शक्ती तत्काळ. हे माते मजवरही जाण दुःख संकटे चहूकडून. तव कृपेविण त्यांचे निरसन नच होणार जाणतो. आशा तृष्णा ईर्ष्या ममता या मज त्रस्त करीती माता. मोह मद क्रोध अहंता दुःख देती निरंतर. म्हणून मीही तुझ लागी शरण करीतो अनन्य भावे तव स्मरण. महादेवी मम शत्रुते मारून सांभाळावे मजलागी. हे जगदंबे दयामूर्ती कृपा करावी मजवरती. देऊनी वृद्धी सिद्धी शक्ती करी सुखरूप मजलागी. अतिसांप्रत या जीवनी मजवरी दया ठेवावी जननी. नित्यमुखे तव स्तवन भवानी भावे आदरे भक्तीने. ही चाळीस ओव्यांची दुर्गास्तुती पठता नित्य मनभावेती. सकल सुखे भोगून या अंती नर पावतील मोक्षपदा.
हे जगदंबे माय भवानी, देवीदास हा शरण तव चरणी. त्या ते आशीर्वचन देऊनी करी कृतार्थ निजकृपे. देवीदासे जी रचिली ती दुर्गास्तुती मराठीत केली. जितेंद्रनाथे भावपुष्पे वाहिली माते चरणी आदरे. शके एकोणीसशे पंचवीस वैशाख कृष्ण एकादशीस सोमवारी सध्या समयास झाले संपन्न लेखन हे. ही कृपा श्री जगदंबेची म्हणून रचना होय साची. या पठणे माय भवानीची कृपा लागो भक्तांवरा.